राष्ट्रवादीचे नेते आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांचा एक ऑडिओ व्हायरल झाला आहे. मनसे नेते संदीप देशपांडे यांच्याकडून हा ऑडिओ क्लिप जो आहे तो ट्विट करण्यात आला आहे. त्यामुळे राज्यात एकच चर्चा सुरू झाली आहे. काही दिवसापूर्वीच बदलापूरमध्ये एका शाळेत अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाला आणि राज्यात एकच प्रश्न ऐरणीवर आला, तो म्हणजेच महिला सुरक्षेचा. यावरून प्रत्येक राजकीय नेत्यांनी आपापली मते मांडली, तर काहींनी आरोप प्रत्यारोप सुद्धा केले, तर काहींनी रस्त्यावरती उतरत या घटनेचा निषेध केला. त्यात जितेंद्र आव्हाड यांचा समावेश सुद्धा आहे. त्यांनी देखील रस्त्यावरती उतरत याचा निषेध केला. त्यासंबंधीचाच हा फोटो तुम्ही जितेंद्र आव्हाडांचा पाहत असाल. परंतु आता मनसे नेते संदीप देशपांडे यांनी एक ऑडिओ क्लिप जी आहे ती ट्विट केली आहे. त्यावरून जितेंद्र आव्हाडांचा हाच का तो खरा चेहरा असा प्रश्न जनतेमधून उपस्थित केला जातो आहे. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी जितेंद्र आव्हाडांची एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावरती शेअर केली. महाविकास आघाडीचं सरकार असतानाची ही क्लिप असल्याचं बोललं जात आहे. जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यामधील संवादाची ही जुनी क्लिप असल्याचं सांगत संदीप देशपांडे यांनी जितेंद्र आव्हाडांवरती निशाणा साधला आहे. महिला सुरक्षेच्या नावावर राजकारण करणाऱ्या या राजकारण्यांचे महिलांबद्दलचे मत बघा असं म्हणत संदीप देशपांडे यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावरती टीका केली आहे. ज्यावेळेस अत्याचार झालेल्या लेकीला न्याय द्यायची वेळ आली तेव्हा अत्याचाराला पाठीशी घालण्याची तयारी आव्हाडांनी दाखवली. एरवी मीडियासमोर येऊन महिला सुरक्षतेच्या गोष्टी करणाऱ्या जितेंद्र आव्हाडांची या ऑडिओ क्लिपमधून खरा चेहरा तर समोर आला नाही ना. या ऑडिओ क्लिपमध्ये जितेंद्र आव्हाड हे मल्लिकार्जुन पुजारी याच्याशी संवाद साधताना दिसत आहे. जाऊ दे मरू दे तिला, तू कशाला बदनाम होतो असा संवाद यात पाहायला मिळतो आहे. त्यामुळेच एरवी महिला सुरक्षेच्या प्रश्नावरून रस्त्यावरती उतरणाऱ्या खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार हे जितेंद्र आव्हाडांच्या ऑडिओ क्लिपवरती काही बोलणार का की गप्पच राहणार असा प्रश्न देखील जनतेतून उपस्थित केला जात आहे. एवढंच नाही तर जयंत पाटलांनी देखील यावरती आपली प्रतिक्रिया दिली खरी, परंतु ही क्लिप जुनी असून त्यावरती वेळ घालण्यात काही अर्थ नाही असं म्हणून विषय टाळणं देखील जयंत पाटलांनी पसंत केलं. त्यामुळेच एरवी महिला सुरक्षेच्या प्रश्नावरून रस्त्यावरती उतरायचं आणि महिला सुरक्षेच्या बाता मारायच्या हाच का तुमचा खरा चेहरा असा सवाल देखील जितेंद्र आव्हाडांच्या बाबतीत त्या ऑडिओ क्लिपवरून या ठिकाणी उपस्थित केला जातो आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.